Dapoli तालुक्यातील अडखळ गावामधील जिल्हा परिषदेच्या पूर्ण प्राथमिक उर्दू शाळेतील एका शिक्षकाविरोधात उटंबर गावातील एका नागरिकाने संबंधित शिक्षक मुख्यालयी राहत नसल्याबाबतची तक्रार गट शिक्षणाधिकारी दापोली यांच्याकडे केली होती. अडखळ गावाशी किंवा त्या गावातील शाळेशी कोणताच संबंध नसलेल्या तिऱ्हाईत व्यक्तीच्या तक्रारीची अवघ्या दहा दिवसात दखल घेऊन गट शिक्षणाधिकारी दापोली यांनी आपली कार्यतत्परता दाखवून दिली. तक्रार अर्जाच्या अवघ्या एकोणीसाव्या दिवशी संबंधित शिक्षकाला आडे गावातील जिल्हा परिषद उर्दू शाळा आडे येथे शाळा व्यवस्थापन पाहणीकामी हजर होण्याचे आदेश तालुका स्तरावरून देण्यात आले. मात्र हे आदेश देताना गट शिक्षणाधिकारी दापोली यांनी अडखळ येथील शालेय व्यवस्थापन समितीला किंवा गावातील पालकांना कोणत्याही प्रकारे विश्वासात घेतलेले नाही असा आरोप अडखळ उर्दू शाळेच्या पालकांकडून करण्यात येतोय. तर दुसऱ्याच गावातील व्यक्तीच्या तक्रारीवरून शिक्षणाधिकारी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे नुकसान का करत आहेत असा संतप्त सवाल देखील या पालकांकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान या संदर्भात अडखळ उर्दू शाळेच्या समस्त पालकांनी आज गट शिक्षणाधिकारी दापोली यांची भेट घेऊन एका निवेदनाद्वारे आपले म्हणणे त्यांना सादर केले. संबंधित शिक्षक हे शाळेत दररोज नियमित वेळेत हजर असतात आणि त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण कार्यपद्धतीमुळे आपल्या पाल्यांच्या गुणवत्तेत सकारात्मक फरक पडत असल्याची बाब त्यांनी गट शिक्षणाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. गट शिक्षणाधिकारी यांनी देखील पालकांच्या निवेदनाचा विचार करून संबंधित शिक्षकाला दिले गेलेले आदेश मागे घेण्याची हमी उपस्थित पालकवर्गाला दिल्यानंतर पालकांनी याबाबतची माहिती प्रसारमाध्यमांना दिली.
आज आम्ही इथं सर्व अ, अडकल जुईकर मूल्यातले अडकल अ, शाळेतले आम्ही सर्व इथे उपस्थित झाले सर्व लोक. त्या अ, काही अर्ज लोकांमुळे इथे येत होते, ते थांबवण्यासाठी इकडं आणि जे आमच्या मास्तरची बदली झाली होती ती अ, बदली थांबवलेली आहे मास्तर इथं अ, गट शिक्षण अधिकारी साहेबांनी. तर ते अ, आज टीचर आमचे जे बदली झाले ते परत आमच्या जागेवर आहेत, तिथंच ते का कर- काम करतील असे अ, आमचे गट शिक्षण अधिकारी सांगितले.
दरम्यान एका तिऱ्हाईत व्यक्तीच्या तक्रारीची एवढ्या तत्परतेने दखल घेणारे दापोलीचे गट शिक्षणाधिकारी कोणाच्या दबावाला बळी पडले आहेत याची जोरदार चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे. तर गावच्या तंटामुक्त समितीच्या बैठकीत या तक्रारी मागच्या मुख्य सूत्रधाराचा निकाल लावण्याचा निर्धार देखील गावातील पालकवर्गांमधून केला जातोय. Prashant Kamble, D N A news, Dapoli.